माझे आजोबा, भाऊ. लहानपणी आम्ही अंगणवाडीत असताना सायकलच्या पुढच्या नळीवर बसल्यावर रुतू नये म्हणून टॉवेलने नळीला गुंडाळायचे. मग आम्ही सायकलवर बसून जायचो. एकजण पुढे सायकलच्या नळीवर तर एकजण पाठीमागे सायकलच्या कॅरेजवर. तसंच पहिलीत असतानाही. आणि हे फक्त माझ्या बाबतीत नाही तर आमच्या सगळ्या भावंडांमध्ये ही कॉमन गोष्ट होती. जसजसं आम्ही दुसरी तिसरीमध्ये गेलो तेव्हा मात्र आम्ही सकाळी चालत चालत शाळेला जाऊ लागलो. आमच्या गावात पहिली ते सातवीपर्यंत शाळा होती. आमची शाळा रोज दहा वाजता भरायची, पण आम्ही मात्र एक तास आधीच शाळेत जायचो. गावात शाळेत जायचो खरे, पण तिथं गेलं की गावातल्या दुकानातून एक दोन रुपयाचं काहीतरी चटक्याचं खायला मिळतंय या आशेने जायचो. कधी रुपयाची पेप्सी तर कधी रुपयाचा बांबू आणि कधी कधी तर दोन रुपयांचा पापड्यांचा पुडा. आणि लहानपणीची ही खाण्यापिण्याची आशा माझ्या आजोबांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत पूर्ण केली. मला आठवते की माझा शाळेतला एक दिवससुद्धा असा जात नव्हता की आम्ही भाऊंकडे पैसे मागायला गेलो नाही. आणि भाऊंची एक सवय होती की ते रोज सकाळ सकाळी गावात जाणार. जरी घरी चहा पिऊन गेले असले तरी गावात जाऊन त्यांच्या मित्र कंपनीमध्ये बसून चहा पिणार, रोज आणि रोज. ते रुटीन कालपर्यंत सुरू होतं. शाळा आमची भरायची ती दहा वाजता. मी रोज थोडं लवकर शाळेला जायचे, साडेनऊच्या आसपास, कारण भाऊंना गावभर शोधायला थोडा उशीर लागायचा. आम्ही पैसे मागायला येणार हे त्यांना पक्कं माहीत असायचं, म्हणून कधीकधी ते त्यांची बसण्याची नेहमीची जागासुद्धा बदलायचे आणि आम्ही ती जागाही शोधायचो. कधी कधी सापडतही नसायची, मग मात्र हिरमुसून माघारी यायचो आणि तेव्हा आठाणे किंवा रुपया मिळायचा भाऊंकडून, त्यातच मन भरायचं. भाऊ जेव्हा सुट्टे पैसे नाहीत म्हणून पाच रुपये द्यायचे तेव्हा मात्र आम्ही दोन रुपये आमच्याकडे ठेवून तीन रुपये त्यांना परत द्यायचो. त्या दोन रुपयामध्ये तळलेल्या पापड्यांचा पुडा, आम्ही त्याला दोडक्याचा पुडा असं म्हणायचो, तो घ्यायचो. ज्या दिवशी दोन रुपये मिळायचे तो दिवस लॉटरी लागल्यासारखा वाटायचा. पैसे मागायला गेल्यावर आम्ही येताना दिसलो की भाऊ दुरूनच हसायचे आणि खिशात हात घालायचे. मग आम्ही खुश व्हायचो.
भाऊंचा आम्हा नातवंडावर खूप जीव होता. दर महिन्यांची वारी ते न चुकता करायचे आणि येताना पेढा घेऊन यायचे. तसंच दर शनिवारी देखील ते आठवड्याचा बाजार आणायला जायचे. तेव्हासुद्धा दोन पिशव्यांपैकी एक पिशवी खाऊनेच भरलेली असायची आणि दुसऱ्या पिशवीत माळवं असायचं. जेव्हा पिशव्यांचं ओझं त्यांना पेलेना तेव्हा त्यांनी बाजार आणायचा बंद केला. मग कधी वडील कधी चुलता बाजार आणू लागले. मग तेव्हा आम्हाला भाऊंची आठवण व्हायची, कारण खाऊंची एक पिशवी आता बंद झाली होती. भाऊ आमच्यासोबत घरी राहत नव्हते. ते हॉटेलवर एक शेड आहे तिथे राहायचे. सकाळी साडेचार ते पाच वाजता उठून गुरांची झाडलोट करून, धारा काढून, गुरांना खुराक ठेवून, बागांना पाणी दे पाणी देणं वगैरे सगळं करून सकाळी आठ वाजता आंघोळीला घरी यायचे. आले की त्यांचं दंतमंजन घेऊन दात घासून आंघोळ करायचे आणि पाणी तापायला ठेवलं नसेल तर स्वतः तापवायचे. आंघोळ झाल्यावर आधी देवाला नमस्कार करून गंध लावायचे. मग तुळशीला पाणी घालणार आणि देवाचं नाव घेणार. शंभो शिवशंकर हर हर महादेव, शंभो शिवशंकर हर हर महादेव. जेवायला येणार. पाच मिनिटं तरी किमान हे त्यांचं चाललेलं असायचं आणि रोजच्या सवयीमुळे त्यांचं हे नामस्मरण इतकं पटापट व्हायचं की मला आणि आम्हा भावंडांना कधी कधी हसू यायचं. पण आम्ही मात्र त्यांच्यासमोर कधी हसायचो नाही, नाहीतर भाऊ रागवायचे. त्यामुळे आम्ही एकमेकांकडे बघून भाऊंनी डोळे डोळे मिटले आहेत तोपर्यंत हसायचो. मग काय, नंतर भाऊ जेवायला जाणार. आईनं किंवा काकूने जे काय बनवलेलं असेल टोपल्यातलं ते उचलणार. रात्रीचं उरलेलं असो किंवा ताजी भाकरी असो, आणि जेवणार. मग चहा आहे का विचारणार, असेल तर दे दे म्हणणार. सदा घाईत असायचे. दहा वाजता पुन्हा हॉटेलवर परत जाणार आणि काहीतरी काम करत बसणार. रात्री वडील किंवा चुलत्याजवळ त्यांचा रोज डबा बांधून द्यावा लागे. संध्याकाळी ते घरी येत नव्हते. तिखट जास्त आवडत नव्हतं. रोज दूध भाकरी दिली तरी त्यांची काही तक्रार नसायची. मी किंवा बहिणीने भाक केलेल्या भाकरी त्यांना लगेचच ओळखायला यायच्या. मग सकाळी जेवायला बसले की विचारायचे, म्हणायचे, काल काय सोनाने भाकरी केल्या होत्या का, किंवा काल काय कोमलनं कालवण केलं का? आणि मग आम्ही हसायचो. सुप्रिया आणि भाऊंचं खूप जमायचं. भाऊ तिला भांडकुदळ कामचुकार म्हणायचे. आम्हाला कॉलेजवरून घरी आल्यावर विचारपूस करायचे. खाणं राहणं आहे ना व्यवस्थित? गाडी भेटली का लवकर चौकातून? अक्काचं काम असेल तर अक्काने लॉग इन केलं नाही का तिला विचारायचे. आज तुझं काम काम नाही का सुरू झालं? खूप काळजी करायचे.
आबड्यावर तर खूप प्रेम. बाळा बाळाशिवाय त्याला बोलत नव्हते. त्यांचं बाहेरगावी नातेवाईकांकडे जास्त फिरणं नसायचं. त्यांच्या मनात आलं तरच दोन दिवस वर्षातून एकदा कुठेतरी बाहेर पाहुण्यांकडे जायचे. नाहीतर बाहेर हिंडणं भाऊंना जास्त आवडतच नव्हतं. सगळा गाव भाऊंना बापू म्हणून ओळखत होता. भाऊ कधी कोणाच्या आद्यात ना मध्यात. त्यामुळे आमच्या भाऊंवर प्रेम करणारी खूप लोकं होती. चांगल्या लोकांना देव लवकर बोलवतो असं ऐकलं होतं आणि आमच्या भाऊंच्या बाबतीत तसंच काहीतरी झालं. कार्तिक वारीचा दिवस होता. भाऊ आणि त्यांची मुलगी म्हणजे आमची आत्या भाऊंना आणि आजीला घेऊन पंढरपूरला जाणार होते. वारीला जायचं आहे म्हणून भाऊ खूप उत्सुक होते. सकाळी चारला उठले, गुरांची झाडलोट केली आणि पावणे सहा वाजता घरी आले. रोज आठला येणारे भाऊ त्या दिवशी खूप लवकर घरी आले. सहा वाजेपर्यंत अंघोळसुद्धा आटपली आणि लेकीची वाट बघत बसले. एक तास झोप काढली. मग आत्याचा कॉल आला. ते ये येऊन थांबले होते रोडच्या पलीकडे. जसा कॉल आला तसं भाऊ उठले आणि पटापट पावले टाकत आत्याकडे निघाले. त्यांच्या मागे आजी, सुप्रिया आणि आप्पा होते. आजी भाऊंना म्हणाली देखील, एवढं फास्ट का चालताय म्हणून, पण ते त्यांच्या नादात होते. ते फास्ट चालत गेले. जसं की सकाळपासून साक्षात विठ्ठल त्यांना स्वतः बोलवत होता. दोन पदरी रस्ता होता. एकीकडे येणाऱ्या गाड्या आणि दुसरीकडे जाणाऱ्या गाड्या. आत्या आणि आत्याची फॅमिली रोडच्या पलीकडे गाडी घेऊन उभी होती. भाऊंना रस्ता ओलांडून तिकडे जायचे होते. पण रोज जाणाऱ्या येणाऱ्या त्याच रस्त्यावर भाऊंनी इकडे तिकडे पाहिले नाही आणि एका भरधाव कारने त्यांना उडवलं. भाऊ म्हणून आत्या ओरडली. जे काय घडलं ते सगळ्यांच्या डोळ्यासमोर घडलं. भाऊ हवेत उडाले होते हे सुप्रियाने पाहिलं होतं. त्यांची पगडी एकीकडे उडून पडली होती. रडतच ती घरी पळाली आणि घरच्यांना सांगू लागली, आपल्या भाऊंना खूप लागलं, भाऊ कारला धडकले. तोपर्यंत आत्याने त्यांची गाडी वळवून भाऊंना गाडीमध्ये घेऊन दवाखान्याकडे निघाले. तालुक्याच्या ठिकाणी सांगितलं गेलं की खूप मार लागलेला आहे, इथे उपचार होणार नाही. मग तिथून पुन्हा गाडी सोलापूरच्या दिशेने निघाली. आत्या भाऊंचं हातपाय चोळत होती. भाऊ भाऊ म्हणत होती. भाऊंनी फक्त एकदाच हं.
असं म्हटलं आणि दवाखान्यात पोचायच्या आधीच जीव सोडला. आणि इथेच आमचे भाऊ आमच्यातून कायमचे गेले. पण या स्टोरीच्या माध्यमातून मी आमच्या भाऊंच्या आठवणी कायम आमच्यासोबत ठेवणार आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.